परंतु तुम्हाला जे आहे, तुम्हाला जे चांगलं चांगलं द्यायचा प्रयत्न करतो कमी कमी वेळात, ठीक आहे. तर आपल्या जीवनामध्ये काय असते, बऱ्याच गोष्टी चांगल्या घडतात, वाईट घडतात. आपण त्याच त्या स्मरणामध्ये आपण हे करत असतो आणि त्याच त्या जर आपण करत गेलो तर आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून मागचं विसरा आणि पुढे चला. यासाठी मी तुम्हाला दोन ओळी तुम्हाला सांगतो. तर बघा, आवडेल तुम्हाला प्रार्थना? आवडली ना? हा, अजून चांगलंच आहे पुढे, तुम्हाला मी बोर होऊ देणार नाही, समजलं का? तर सुरू करतोय. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. कधी ऊन तर कधी सावली, कधी चांदणे कधी काहिली, गोड करून या घेतो सारे, लावून या प्रीतीची झालर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे.